गेल्या काही दिवसात उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष हा सातत्यानं चर्चेत आलेला दिसून येतोय. आता का? तर उद्धव ठाकरेंच्या पक्षातील अनेक आमदार, कार्यकर्ते, नेते हे शिंदे किंवा फडणवीसांसोबत जाताना दिसतायत. शिंदे यांनी मिशन टायगर सुरू करत उद्धव ठाकरेंचे नेते, कार्यकर्ते गळाला लावायला सुरुवात केली आहे आणि यामध्ये ते पुरेसे यशस्वी झालेलेही दिसून येत आहेत. उद्धव ठाकरे गटातील अनुभवी आणि निष्ठेचे काही नेते हे शिंदेसोबत गेलेले पाहायला मिळत आहेत आणि आता याचमुळे उद्धव ठाकरे सुद्धा खडबडून जागे झालेत. त्यांनी या ऑपरेशन टायगरला उत्तर द्यायचं ठरवलंय. आता नेमकं काय प्लॅन करतायत ते, काय आहे त्यांचा प्लॅन आणि तो प्लॅन यशस्वी होणार का? त्यांच्या या स्ट्रॅटर्जीमुळे पक्षातील गळती थांबणार का? आणि मुळात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते, कार्यकर्ते पक्ष सोडून शिंदे आणि फडणवीस यांच्याकडेच का जात आहेत? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. माझी जपानसारखी परिस्थिती झाली आहे. जपानमध्ये असं म्हणतात की एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही की त्यांना आश्चर्य वाटतं. उद्धव ठाकरेंना एवढे धक्क्यावर धक्के बसले आहेत की मी आता धक्का पुरुष झालोय. कोण किती धक्के देतंय ते पाहूयात, आपण असा धक्का देऊया पुन्हा हे दिसता कामा नये, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षातून होणाऱ्या गळतीवर नाराजगी व्यक्त केली आहे. आता ही नाराजी कशासाठी? तर उद्धव ठाकरेंच्या अनेक आमदार, नेते, पदाधिकारी यांना स्वतःकडे खेचण्यात शिंदे गट यशस्वी ठरलेला दिसलाय. माजी आमदार राजन साळवी, माजी मंत्री रवींद्र वायकर आणि अनेक नगरसेवक त्यांच्यात सामील झालेत. तसंच आणखी काही नेते त्यांच्याकडे जाणार असल्याचं शिंदेच्या नेत्यांकडून सांगितलं जातंय. राज्यात शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतला संघर्ष हा कायमच आहे. शिंदेच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंच्या खासदार, आमदार आणि पदाधिकाऱ्यांना शिंदे सेनेच्या बाजूला आणण्यासाठी ऑपरेशन टायगर राबवलं जात असल्याची चर्चा आहे. तसंच आता उद्धव ठाकरे गटही या गोष्टी गांभीर्यानं घेत असून ठाकरेंकडूनही ॲक्शन प्लॅन तयार केल्याचं दिसतंय. अलीकडेच झालेल्या एका बैठकीत संजय राऊत, विनायक राऊत, अंबादास दानवे आणि अनिल देसाई यांच्यासह पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी पक्षातील नुकसान कमीत कमी करण्यासाठी एक स्ट्रॅटर्जी आखली आहे. आता यामुळे ही गळती थांबणार का? आणि मुळात ही गळती का सुरू झाली आणि ही स्ट्रॅटर्जी नेमकी आहे तरी काय, हे जरा सविस्तर जाणून घेऊया. ठाकरे गटाची पक्षावरील पकड मजबूत करण्यासाठी ठाकरे गट दर मंगळवारी शिवसेना भवनात एक साप्ताहिक आढावा बैठक घेणार असल्याचं सांगण्यात आलंय. यात सर्व नेते पक्षाच्या संघटनात्मक रचनेवर चर्चा करण्यासाठी आणि राजकीय आव्हानांना तोंड देण्यासाठी एकत्र आलेले पाहायला मिळणार आहेत. आता यामागची स्ट्रॅटर्जी समजून घेऊया.
नेते, पक्षाचे पदाधिकारी, राज्यातील कार्यकर्त्यांचं मत जाणून घेण्यासाठी राज्यभरातील विविध ठिकाणी भेट देतील. भविष्यात ठाकरेंच्या शिवसेनेत संघटनात्मक बदल अपेक्षित आहेत. पक्षाविरुद्ध काम करणाऱ्या सदस्यांवर कारवाई केली जाईल असं सध्या तरी या पक्षाचं प्लॅनिंग आहे. दरम्यान ठाकरेंच्या अनेक आमदार, नेते, पदाधिकारी यांना आपल्याकडे खेचण्यास शिंदे गट यशस्वी ठरलेला दिसलाय. माजी आमदार राजन साळवी, माजी मंत्री रवींद्र वायकर आणि अनेक नगरसेवक त्यांच्यात सामील झालेत. दरम्यान उद्योग मंत्री उदय सामंत यांनी दावा केलाय की ठाकरे यांच्या सेनेचे 9 पैकी 5 खासदार शिंदे यांच्या गटाच्या संपर्कात आहेत आणि ठाकरे यांच्या सेनेचे आणि काँग्रेसचे काही आमदार एकनाथ शिंदे यांच्यात सामील होण्यास तयार आहेत. राज्यातील हा सत्ता संघर्ष तीव्र होत असताना ठाकरे यांचा गट त्यांची जागा वाचवण्यासाठी तयार होतोय. पक्षातील पुढील पक्षांतर रोखण्यासाठी पक्षाची पडताळणी केली जाते. 14 पदाधिकारी, 43 उपनेते आणि 10 सचिवांची ही समिती असणार आहे. ही समिती दर आठवड्याला सुभाष देसाई, दिवाकर रावते, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्यासह 14 प्रमुख नेते मुंबईत भेटून पक्षाच्या भविष्यातील कृतीवर चर्चा करतील. त्यामुळे या प्लॅनचा नेमका काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता मुळात शिवसेनेच्या ठाकरे गटात ही फूट का पडते? तर शिंदे गटानं स्ट्रॅटर्जी आखून उद्धव गटातील नेत्यांना स्वतःच्या गटात आणण्याचं मिशन हाती घेतलंय. मिशन टायगर अंतर्गत प्रत्येक मतदारसंघातील ठाकरे गटातील नाराज नेत्यांशी संपर्क साधून त्यांना सत्तेतील संधी आणि निधीचं आश्वासन दिलं जात आहे. उद्धव ठाकरे हे नाराज नेत्यांना विश्वासात घेण्यात अपयशी ठरतायत. बंडखोरी झाल्यानंतरही त्यांचा पक्ष बांधून ठेवण्याचा प्रयत्न कमी दिसतोय आणि यामुळे शिंदेंचा हा प्लॅन यशस्वी ठरतोय. उद्धव ठाकरे गट सत्तेत नसल्यामुळे निधी मिळवण्यात अडचणी येतात. काही नेत्यांना वाटतं की शिवसेना ठाकरे गट काँग्रेस राष्ट्रवादीच्या सावलीत आहे आणि स्वबळावर राजकारण करू शकत नाही. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सत्ताधारी गटात राहिल्यास तिकीट आणि निधी मिळवणं सोपं जातं. भविष्यात राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी अनेक नेते शिंदे गटात जाण्याचा विचार करतायत. या अशाच काही कारणांमुळे उद्धव ठाकरे गटातील नेते हे शिंदेकडे जात आहेत. आता या मिशनचा ठाकरेंना काय फायदा ते पाहूया. सध्या पक्षातील बरेच नेते नाराज आहेत, कारण त्यांना अपेक्षित महत्त्व मिळत नाही किंवा पक्षातील इतर नेत्यांकडून डावललं जातंय. उद्धव ठाकरे जर पर्सनली प्रत्येक नाराज नेत्याशी संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवू शकले तर काही प्रमाणात पक्षातील गळती थांबू शकते. विशेषतः जिल्हा स्तरावरील नेत्यांचं मन वळवलं तर पक्ष मजबूत होऊ शकतो. 2022 मध्ये शिंदे गटाच्या बंडखोरीनंतर शिवसेना ठाकरे गटात नेतृत्वाबद्दल मोठा गोंधळ होता. काही नेत्यांना वाटतंय की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे दोघांनीच सर्व निर्णय घेऊ नयेत, इतर नेत्यांनाही संधी द्यावी. या बैठकींमध्ये पक्षातील प्रमुख नेत्यांना जबाबदारी वाटून दिली तर गटबाजी कमी होऊ शकते. अनेक शिवसैनिकांना वाटतंय की त्यांचा पक्ष कमकुवत झालाय आणि उद्धव ठाकरे नेतृत्व करत असले तरी लढाऊ वृत्ती दाखवत नाहीत. दर मंगळवारी होणाऱ्या या बैठकीत शिवसैनिकांच्या समस्या समजून घेतल्या तर पक्ष पुन्हा उभारी घेऊ शकतो.
राज्यातील महापालिका आणि स्थानिक निवडणुकांसाठी तयारी करून कार्यकर्त्यांना अधिक सक्रिय करता येईल. बैठका घेऊन नेत्यांना समजावणं ही चांगली स्ट्रॅटर्जी असली तरी जर उद्धव ठाकरे यांनी ठोस निर्णय घेतले नाहीत तर नाराज नेते शिंदे गटाकडे वळू शकतात. जसं राजन साळवींनी त्यांची नाराजगी सांगितली होती, पण उपाययोजना न झाल्यानं ते शिंदे गटात गेले. उद्धव ठाकरे यांनी ही बैठक संस्कृती सुरू करून सकारात्मक पाऊल उचललंय, पण यश मिळवण्यासाठी त्यांनी गटातील नेत्यांच्या समस्या सोडवणं, पक्ष संघटन मजबूत करणं आणि स्वबळावर ताकद वाढवण्यावर भर द्यायला हवा. नाहीतर केवळ बैठका घेतल्यानं पक्षातील गळती थांबणार नाही. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे यांची ही स्ट्रॅटर्जी यशस्वी होईल का? ही स्ट्रॅटर्जी ठेवून या पक्षातील नेत्यांची गळती थांबेल का? शिंदे यांचं मिशन टायगर हे तुमच्या मते नक्की का यशस्वी होतोय? सत्तेचा प्रश्न आहेच, पण त्याचबरोबर त्यामागे अजून काय कारण असू शकतील? उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढायचं ठरवलंय खरं, पण जर अशीच पक्षगळती होत राहिली तर त्यांना ते शक्य आहे का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.